तर इथे आज मी बनवलं आहे मस्त असा पाउंड केक. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा पाउंड केक म्हणजे नक्की कोणता, तर हा केक बनवण्यासाठी आपल्याला फक्त 4 महत्त्वाचे साहित्य लागतात आणि प्रत्येक साहित्य ना हे जवळपास समप्रमाणात असतात, त्यामुळे या केकला पाउंड केक असं बोललं जातं. आता जेव्हा हा केक ना बेक होतो ना तेव्हा वजनी हा 1 kg पेक्षा जास्त भरतो. खाण्यासाठी अप्रतिम आहे, बनवायला सर्वात सोपं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मुलांना शाळेच्या सुट्ट्या पडल्या आहेत तर असा केक तुम्ही अगदी झटपट घरी बनवू शकतात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात करूया आजच्या आपल्या या मस्त रेसिपीला. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. या अगोदरसुद्धा आपण मस्त असे 2 केकचे रेसिपी दाखवले आहेत, त्याची जी लिंक आहे ती मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. हा केक टी टाईमसाठी तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता. तर इथे आता मी परात घेत आहे. तुमच्याकडे विस्कर नसेल, हँड बीटर नसेल ना, तर अशा वेळेस तुम्ही जे केकचं बॅटर आहे ना ते कसं फेटून घेणार ना ते तुम्हाला सुरुवातीला थोडंसं मी दाखवत आहे, म्हणजे तुम्ही तसं करूनसुद्धा केक छान बनवून घेऊ शकता. तर आता इथे आपण ना डालडा घेतला आहे. हे जे पॅकेट आहे हे 200 ग्रामचं आहे. बाकीचे जे 3 साहित्य आहे ना ते आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे, म्हणजे पाव किलो इतके. फक्त डालडा मी खूप जास्त घेत नाही, कारण की उगाचच केकमध्ये जास्त डालडा झाला किंवा खूप जास्त प्रमाण झालं ना तर केक न खराब होण्यासाठी फक्त 200 ग्राम डालडा घेत आहे. तर आता इथे मी वाटीमध्ये हा डालडा काढून घेत आहे. जवळजवळ 1.5 वाटी इतका हा डालडा वाटीमध्ये भरत आहे आणि मी थोडंसं तूप त्यामध्ये घालणार आहे, ते सुद्धा तुम्हाला पुढे कळेल. तर इथे या ज्या 2 वाट्या मी घेतल्या ना म्हणजे माझं पाव किलोचं प्रमाण होतं. तर इथे आता 1 वाटी आपण परातमध्ये घालून घेतली आहे. त्याच वाटीने पहा इथे अर्धी वाटी इतका हा डालडा बसला आहे, 1.5 वाटी झाली आहे. यामध्ये फक्त आपल्याला 2 चमचे तूप घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं ना केकला एक छान चवसुद्धा येते. तुपाचं प्रमाण हे फक्त 2 चमचे घेतलं आहे, खूप जास्त घेऊ नका. तर इथे आता मी परातमध्ये डालडा काढून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तुमच्याकडे एखादी वाटी असेल ना पाव किलो प्रमाणाची तर तुम्ही ती फिक्स करून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढचं सर्व ना प्रमाण त्याने घेता येईल. तर आता माझ्याकडे ना मेजरिंग जो ग्लास आहे त्याने मी यामध्ये साखर घालत आहे. पाव किलो इतकी साखर घातली आहे. आता डालडा आणि साखर आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. तुम्ही कधी नानकटाईचे बिस्किट केले असेल तर तुम्हाला माहीत असेल की डालडा आपण खूप फेटून घेतो, अगदी फ्लफी होईपर्यंत किंवा ना त्याचं जे टेक्स्चर आहे ना ते एकदम हलकं होईपर्यंत, डबल होईपर्यंत आपण डालडा फेटून घेतो. आपल्याला तीच प्रोसेस या केकसाठी वापरायची आहे. इथे आपल्याला डालडा ना अगदी छान डबल होईपर्यंत किंवा हलका होईपर्यंत ना फेटून घ्यायचं आहे.
यावेळेस ना ती साखर पटकन विरघळली जात नाही, फक्त डालडा आहे ना तो मस्त असा डबल फुगतो. तर आपल्याला ना डालडा चांगला डबल होईपर्यंत हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे हँड बीटर किंवा विस्कर असेल मग तुम्ही हे जे मिश्रण आहे हे कशा प्रकारे फेटून घेऊ शकतात ते सुद्धा आपण पुढे पाहून घेऊया. तर इथे हे जे मिश्रण आहे ना हे मी एका मोठ्या पातेल्यामध्ये काढलं आहे आणि हँड बीटरने त्याला मस्त असं फिरवून घेत आहे. आणि हँड बीटरने ना अगदी एक 2 ते 3 मिनिटांमध्ये तुम्ही पाहू शकतात की आपला जो डालडा आहे ना तो मस्त असा फ्लफी झाला आहे. त्याचा जो रंग आहे ना तो पण एकदम लाईट झाला आहे. तर इथे मस्त असा आपला डालडा छान फेटला गेला आहे. आता आपण पुढची जी प्रोसेस आहे ती करून घेऊ, कारण डालडा जितका हवा ना तितका छान फेटून झाला आहे. तर हा पाउंड केक आहे ना यामध्ये अंड्याचा वापर होतो आणि तेव्हा जाऊन तो केक ना अगदी मस्त बनतो. तर इथे पहा मस्त असं आपलं हे मिश्रण तयार झालं आहे, अगदी छान फ्लफी झालं आहे. तर आता यामध्ये आपण अंडी किती घेणार आहोत ते पाहून घेऊ. तर आपल्याला हा केक बनवण्यासाठी ना 4 अंडीचा वापर करायचा आहे, म्हणजे बरोबर हे पाव किलोच्या प्रमाणामध्ये जातं. आता काय करायचं, एक अंड घालायचं आणि आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर इथे मी आता एक अंड यामध्ये घालत आहे आणि हँड बीटरने सुरुवातीला फक्त साधारण एक अर्धा मिनिटं याला थोडंसं मिक्स करून घेणार. एकदम चारीच्या चारी अंडी न घालता एक अंड घालायचं आणि फेटून घ्यायचं. अशाच प्रकारे मी सर्व अंडी आता यामध्ये घालून छान असं हे मिश्रण फेटून घेणार आहे. तुमच्याकडे जर हँड बीटर विस्कर नसेल तर सुरुवातीला जसं परातीमध्येच तुम्ही ते मिश्रण फेटून घेतात ना, छान असा डालडा फ्लफी झाला की एक एक अंड घाला आणि चांगला ते फेटून घ्या. खूप जास्त वेळ लागत नाही. एकदा की डालडा तो चांगला असा फुलला ना की तिथून पुढे अजिबात आपला हा केक बनायला वेळ लागत नाही. तर पहा शेवटची आता इथे मी 2 अंडी जी होती ती सुद्धा घालून घेतली आहे. आता पुन्हा याला छान फेटून घेणार आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं की पाउंड केकमध्ये अंड्याचा वापर हा होतोच होतो आणि खरंच सांगू ना या केकला चवसुद्धा अप्रतिम लागते. अजिबात खाताना कुठे असं जाणवणार नाही की या केकमध्ये अंड आहे म्हणून. तर इथे आता पहा तुम्ही सर्व छान फेटून घेतल्यावर आपलं जे बॅटर आहे ना हे अगदी डबल झालं आहे. त्यामुळे ना आपल्याला फक्त एक 2 मिनटं तरी याला छान फेटायचं आहे. आता आपण यामध्ये पाव किलो इतकाच मैदा घेणार आहे. तर सुरुवातीचं जे मी तुम्हाला सांगितलं होतं की डालडा फक्त मी 200 ग्रॅम आणि वरती 2 चमचे तूप घेतलं होतं. बाकीचं सर्व आपल्याला जे काही साहित्य आहे ना हे सेम प्रमाणात घ्यायचं आहे. तर आता या बॅटरमध्ये आपल्याला मैदा घालताना ना सर्व मैदा एकदम न घालता थोडासा मैदा घालायचा, चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि मग उरलेला थोडा थोडा मैदा घालून आपण अशाच प्रकारे चमच्याने तो व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. इथे जो मी तुम्हाला थोडासा दाखवला आहे ना मैदा बाजूला ठेवला आहे तो मी यासाठी ठेवला आहे जेणेकरून त्यामध्ये मला ना जी काही तुटी फ्रुटी असेल ना ती छान मिक्स करून घेता येईल. तर इथे आता पहा सर्व छान असं मिक्स करून झाल्यावर मी सर्वात शेवटी फक्त 2 मिनटं याला हँड बीटरने व्यवस्थित असं एकत्र करून घेणार आहे, जेणेकरून मैद्यामधल्या ज्या काही गुठळ्या असतील ना त्या सर्व अगदी मोडून जातील.
तर इथे तुम्ही मिश्रण पहा किती मस्त असं बनलं आहे. याची कन्सिस्टन्सी पहा, खूप जास्त घट्ट नसावं किंवा खूप जास्त पातळ नसावं. तर इथे तुम्ही पाहू शकता की आपलं केकचं बॅटर ना अगदी परफेक्ट असं बनलं आहे. तर आपण ना हा केक बनवण्यासाठी दूध, दही किंवा तेलाचा वापर अजिबात कुठे केला नाही. तर आपण मैदा फक्त छान एकजीव करण्यासाठी सुरुवातीला डालडा, साखर आणि अंड होतं ना त्यामध्येच हा केक व्यवस्थित बनला जातो आणि मैदासुद्धा छान एकत्र होतो. तर इथे आता हा जो केक आहे ना, मी ॲल्युमिनियमचं माझ्याकडे जे पातेलं आहे थोडंसं मोठं त्यामध्ये बेक करणार आहे. मध्ये ना एक ग्लास ठेवला आहे म्हणजे थोडासा राऊंड शेप येण्यासाठी. तर आता आपण काय करून घेऊ, पुढची प्रोसेस जी महत्त्वाची आहे ती करून घेऊ. मी हा केक ना कुकरमध्ये बेक करणार आहे. तुमच्याकडे एखादं पातेलं असेल त्यामध्ये सुद्धा करू शकतात. मध्ये एक थोडीशी मोठी रिंग ठेवायची आणि आता इथे आपण झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी हा कुकर प्रीहीट करून घेऊया. तर कुकर प्रीहीट होईपर्यंत आपण केकची सर्वात शेवटची महत्त्वाची प्रोसेस करून घेऊया. तर इथे माझ्याकडे ना 2 प्रकारच्या तुटी फ्रुटी आहे. एक अशी आहे की ज्याच्यामध्ये थोडी साखर असते ना, ती थोडी क्रंचीसारखी असते ती, आणि दुसरी जी प्लेन आहे तर ती मगाशी मी जो मैदा ठेवला होता ना त्यामध्येच ती सर्व छान एकजीव करून घेतली आहे. म्हणजे काय होतं की तुटी फ्रुटी नुसती खाली जाऊन बसत नाही किंवा व्यवस्थित केकमध्ये एकत्र होते. तर इथे दोन्ही प्रकारच्या मी इथे तुटी फ्रुटी घातल्या आहे आणि सर्व छान आता एकजीव करून घेत आहे. तर मी म्हटलं होतं ना की हा केक खाताना तुम्हाला अजिबात जाणवणार नाही की हा अंड्याचा केक आहे. त्यासाठी आपण इथे ना एक चमचा व्हॅनिला इसेन्स घालणार आहोत. यामुळे केकला एक छान चव येते आणि अंड्याचा जो वास असतो ना तो अजिबात या केकमध्ये राहत नाही. आता एक चमचा इथे मी ना व्हॅनिला इसेन्स घातला आहे. तुम्हाला हवं असेल तर 2 ते 3 ड्रॉप्स थोडेसे अजून घातले तरी चालेल. व्हॅनिला इसेन्स आपल्याला या केकच्या बॅटरमध्ये सर्वात छान आता एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक लहान चमचा, बघा सपाट चमचा आहे, एकदम लहान चमचा मी इथे बेकिंग पावडर घेतली आहे आणि याच चमच्याने अर्धा चमचा बेकिंग सोडा घातला आहे. आता बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा या बॅटरमध्ये सर्व छान एकत्र करायचं. मिक्स करताना एकाच दिशेने छान फिरवून घ्यायचं. तर इथे आता आपलं हे केकचं बॅटर मस्त असं तयार झालं आहे. तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये याला बेक करू शकतात किंवा कोणत्याही टीनमध्ये याला बेक करू शकतात. मी इथे जे ॲल्युमिनियमचं भांडं आहे माझ्या घरातलं पातेलं त्यामध्ये याला बेक करत आहे. तर आता यामध्ये मी अर्ध जे बॅटर आहे ते काढून घेणार आहे. उरलेल्या बॅटरमध्ये मी थोडासा जो खायचा रंग असतो ना पिंक कलरचा तो घातला आहे, अगदी थोडा घातला आहे. यामुळे ना थोडासा एक 2 रंगाचा हा केक बनवू शकतो. खूप जास्त डार्क नाही तर हलकासा एक त्याला एक छान पिंक कलर येणार. तर अर्ध बॅटर यामध्ये काढून घेत आहे आणि उरलेल्या बॅटरमध्ये मी आता रंग घालून घेणार आहे. तर मी हा केक याआधी पण बेक करताना ना प्लेन सरफेसमध्येच करायचे, मी कधी असा ग्लासमध्ये ठेवला नव्हता. आणि माझ्याकडे ना एक केकचा टीन आहे व्यवस्थित, ज्याला मध्ये ना असा राऊंड आहे, पण काय होतं की तो ना छोट्या साईजचा आहे, म्हणजे इतका मोठा केक त्यामध्ये बेक होणार नाही. त्यामुळे मी पहिल्यांदाच यामध्ये असा ग्लास ठेवला होता. पण झालं असं की जेव्हा केक बेक झाला ना तेव्हा 45 मिनिट्स झाले आणि मी थोडा पाहिला की केक बेक झाला की नाही, तेव्हा तो ग्लास थोडासा वर आला होता. त्यामुळे शक्यतो तुम्ही असं करू नका, तुम्ही डायरेक्ट प्लेन सरफेसमध्येच हा केक बेक करून घ्या.
कारण काय होतं की ज्याला सवय असते ना नेहमी केक बेक करायची त्याला माहीत असतं की तो ती सिच्युएशन ना पटकन हँडल करतो. पण ज्याला माहीत नसेल ना तर थोडी गडबड होते किंवा तुम्ही गॅस बंद करू शकतात आणि जो केक बेक झालेला असतो ना अगदी अर्ध्याच्या वर तो पटकन खाली बसू शकतो. तर ग्लास ना वर येण्याचं रिझन असं असू शकतं की आपण यामध्ये अंड घातलं आहे. अंड्यामुळे काय होतं ना, हा केक खूप हलका होतो आणि खूप जास्त असा डबल फुगतो. त्यामुळे कदाचित असं झालं असेल की म्हणून तो जो मध्ये ग्लास ठेवला आहे ना तो थोडासा खालून वर आला होता. तर इथे आता सर्व बॅटर घातल्यावर ना याला 2-3 वेळा छान असा टॅप करून घ्यायचं. त्यानंतर इथे आपण वरून ना तुटी फ्रुटी घालणार आहोत. तर मगाशी मी तुम्हाला जी तुटी फ्रुटी दाखवली होती ना की त्याला साखरेची थोडीशी कोटिंग असते, तर मी शक्यतो टी टाईमसाठी किंवा या केकमध्ये ना ती तुटी फ्रुटी आवर्जून घालते, कारण ना ती खाण्यासाठी खूप मस्त लागते केकमध्ये आल्यावर. तर आता इथे आपला हा केक ना मस्त असा बेक होण्यासाठी तयार आहे. तर इथे तुम्ही पहा आता आपला हा केक किती मस्त वाटत आहे आणि हा बेक झाल्यावर तर अप्रतिम लागणार आहे. तर आता आपण कुकरमध्ये हे जे भांडं आहे ना हे ठेवून घेऊ. खूप सावकाश ठेवायचं कारण कुकर वगैरे किंवा पातेलं भरपूर गरम झालेलं असतं. आता यावर आपण झाकण ठेवून देऊ. त्यावर एखादा जड भांडं ठेवा, म्हणजे कुकरमधली जी काही वाफ असते ना ती बाहेर अजिबात जाणार नाही आणि केक प्रॉपर असा आपला बेक होईल. तर इथे आता केक बेक होण्यासाठी ना गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची. स्लो फ्लेमवर आपल्याला हा केक 50 मिनिटासाठी तरी बेक करायचा आहे. अजिबात यावरचं झाकण काढून बघू नका. 50 मिनिटं झाल्यावर तुम्ही चेक करून घेऊ शकता. इथे 50 मिनिटं होऊन गेले आहे आणि तुम्ही आता पाहू शकतात की केक किती परफेक्ट असा बेक झाला आहे. तर केक बेक झाला की नाही हे पाहण्यासाठी यामध्ये चाकू किंवा टूथपिक घाला, ती एकदम क्लीन निघाली ना म्हणजे केक मस्त असा आतपर्यंत व्यवस्थित बेक झाला आहे. आणि दुसरं म्हणजे केकच्या ज्या बाजूच्या कडा आहेत ना यासुद्धा मोकळ्या झाला आहे. याचाच अर्थ आपला केक व्यवस्थित बेक झाला आहे. तुम्ही केक चेक करताना टूथपिक किंवा चाकू जर वापरला असेल आणि तो क्लीन नाही निघाला ना तर अजून पुढे 5 ते 10 मिनिटं केक तुम्ही मंद आचेवर बेक करून घेऊ शकता. तर मी म्हटलं होतं ना की ग्लास थोडासा वर आला होता ना, तर ते पहा जे बॅटर आहे थोडंसं ग्लासामध्ये गेलं आहे, पण आपला केक व्यवस्थित असा बेक झाला आहे. आता आपण केक बाहेर काढून घेऊया. यावर एखादा कपडा ठेवायचा आणि केक पूर्णपणे थंड झाल्यावरच आपण तो कट करून घेणार आहोत. तर इथे केक पूर्णपणे थंड झाल्यावर आता आपण तो कट करणार आहोत, पण त्याआधी आपल्याला डिमोल्ड करायचा आहे. मध्ये जो ग्लास होता तो मी पूर्णपणे काढून घेतला आहे आणि केक पहा अगदी मस्त असा बेक झाला आहे आणि केकची साईजसुद्धा पाहू शकतात किती मोठी आहे ना. आता बाजूच्या ज्या कडा आहेत ना या अगदी थोड्याशा मोकळ्या करून घ्यायच्या आणि केक आपण आता या प्लेटमध्ये काढून घेऊया. तर या केकच्या भांड्याच्या मध्ये ना मी बटर पेपर ठेवला होता. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल ना तर तुम्ही तेल लावून मैदा आहे ना तो थोडा ग्रीस करून घेऊ शकता. तर इथे पहा केक किती व्यवस्थित असा डिमोल्ड झाला आहे, अजिबात भांड्याला कुठे चिकटला नाही. तर वरती जो पेपर होता ना तो काढून घेऊया. तर मस्त असा आपला हा केक इथे बनला आहे. तर पाहता क्षणीच कोणालाही हा केक घरी ट्राय करायला वाटेल इतका हा भारी बनला आहे.
आणि मध्ये जसं मला हवा होता तसं एक राऊंडसुद्धा आला आहे. तर आता मी केकची ना जी सरळ बाजू होती ना ती पुढे करून घेते, म्हणजे आपल्याला केक कट करण्यासाठी. तर इथे आता चाकूने हा केक मी कट करत आहे. याचे आपल्याला हवे तसे आपण स्लाइस करून ठेवू शकतो. तर पहा किती मस्त असा आपला हा केक बनला आहे. जसं मी म्हटलं होतं की मी वरच्या बाजूला ना थोडासा रंग घातला होता, तर मी अगदी थोडा घातला होता, त्यामुळे ना कॅमेऱ्यामध्ये तो तितका कॅप्चर झाला नाही, पण ना अगदी हलका असा त्याला एक वरती ना लाईट पिंक कलर आला होता. तर इथे आपला परफेक्ट असा टी टाईमसाठी केक तयार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फक्त 4 साहित्यामध्ये हा केक बनला जातो, त्यामुळे आता मुलांना सुद्धा सुट्ट्या लागल्या आहेत, तर असा केक तुम्ही नक्की करून पहा. तर इथे आपला परफेक्ट असा केक बनला आहे. रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा आणि जर बनवला असेल ना केक तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. बाहेर हा केक 3 ते 4 दिवस अगदी सहज टिकतो आणि फ्रीजमध्ये ठेवणार असेल ना तर 8 ते 10 दिवस अगदीच काहीच होत नाही, पण आमच्याकडे 2 ते 3 दिवसातच हा केक संपूर्ण संपला जातो. तर लवकरच भेटूया आपण अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.